अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने निघणार. सगळी सोयऱ्यांच्या व्याख्या सरकारला दिली होती. दोन दिवसात सरकार आरक्षण कसं देणार? सरकार आता काय करणार? दोन दिवस राहिलेत, कसलाही तोडगा निघालेला नाही. सरकारकडून खोट्या बातम्या पसरवण्याचं काम चालू आहे. तोडगा निघालेला असं सरकार सांगताय, तसं काही झालेलं नाही. सरकारचा संभ्रम निर्माण केला जातोय. सरकार अजून नोंदी सापडलेल्या चोपन्न लाख लोकांना दाखले देत नाही. सरकार सारखे सगळे सोयरे शब्दावर चर्चा करतंय. सरकारने भानावर यावं, ट्रॅप रचू नये. सरकारने आडमुठी भूमिका घेऊ नये. चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्यावं. सरकारने मराठ्यांसोबत खेळ खेळू नये. सरकारने काही केलेलं नाही. सकारात्मक तोडगा काढा. एक वर्षात सरकारला तोडगा काढता आला नाही. सात महिने सरकारनं काय केलं? कोणता मंत्री विरोध करतोय त्याचं नाव घ्यायला नको. राज्यव्यापी आंदोलन करणार. कोणते मंत्री नेते आंदोलनात सहभागी होत नाही ते बघतोच.
म्हणजे तुम्हाला जनता महत्त्वाची का अधिकारी महत्त्वाचे आहेत? ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले, तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना. तुम्ही आम्हाला चिरडी घालू नका विनाकारण. आम्ही शब्दाना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्याचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केला म्हणून तुम्हाला आत्तापासून सात महिने वेळ दिला आम्ही. तुम्ही कशामुळे पत्र देत नाही त्या लोकांच्या नोंदी असून? काय कारण आहे तुमच्या न देण्याचे? दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केलेले. ह्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या हे लोकांना माहीतच नाहीत आणखी. काय करते तुमची यंत्रणा? गाव लेवलवर तुमची यंत्रणा आहे. मागच्या पंधरा दिवसात तुम्ही सगळ्या महसूलच्या कर्मचाऱ्याला सुट्ट्या रद्द केल्यात. मराठ्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दिल्यात का तुम्ही आमचे असणारे पुरावे लपवण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात? दस्ताऐवज कुठे आहे? कसं काय सापडत नाही? जळाला कसं काय? हैदराबादचं का नाही आणला? तुम्हाला गॅजेट घ्या म्हणलं, हैदराबादचं का नाही घेतलं? मुंबई गव्हर्नमेंटचं घ्या म्हणलं, का नाही घेत तुम्ही? सातारा संस्थांचं का घेत नाहीत तुम्ही? तुम्ही का पागल समजता मराठ्यांना? एवढं मोठं आंदोलन, करोडोच्या संख्येनं लोक बाहेर निघत आहेत. कोणत्या कार्यक्रमाला गेलं तर लोक लाखाने लोक येतात. साध्या साध्या गावात भेटीला गेलं तर पाच पाच हजार लोक गावातले थांबायला लागले आणि रस्त्याने रॅली काढली तर दोन दोन लाख लोक रस्त्यावर उभा राहायला लागले. त्या लोकांचा अपमान करायचा मी तुमच्या सरकारसाठी? हे लोक कशासाठी जमलेत लाखाच्या संख्येनं? त्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून. आणि त्या लेकराला न्याय देण्यासाठी पाठ्या पुढे निघालाय. तुमच्याशी मित्रत्व करायला नाही. तुम्ही काय करता मुंबईत आल्यावर तुमचं नाही ऐकल्यावर गोळ्या घालताना झेलायला तयार आहे मी. मराठ्यांना माझी विनंती, यांनी जर गोळ्या घालून मला मारलं तर माझा विचार मरू देऊ नका. अजिबात विचार मरू द्यायचा नाही आणि मराठ्यांची एकजूट फूट देऊ नका. आंदोलनच बंद होऊ देऊ नका, तरच माझं गेलेलं बलिदान सार्थक सार्थक होणार आहे. तुम्ही कोणानंही मागं हटायचं नाही, शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं, पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे, पूर्ण राज्य बंद. कारण आपल्या लेकराला न्याय मिळतो, हटायचं नाही. मी हटत नाही, तुमचा मुलगा म्हणून सांगतो. वीस तारखेला मुंबईला निघालो म्हणून निघालो.
आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरत नाही. यांचा कोणता ट्रॅप फिपे ना तीच बघतो कोण येते ट्रॅपमध्ये. मंत्री माहीत झालेत मला ते कोण कोण येते, कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी ट्रॅप रचलाय, कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कोणत्या जिल्ह्याचा मंत्री आहे, त्या दिवशी रात्रीच्या बैठकीला कोणी विरोध केला मराठ्याच्या आरक्षणाला, कोणी केला नाही हे पण माहिती आहे. कोणी अधिवेशनात मराठ्यांच्या बाजूने बोलला हे हे मराठ्यांना माहिती आहे. आता उघड्या डोळ्यानं मराठे बघणार आहेत. वीस जानेवारीच्या रॅलीत कोणता मंत्री आमदार मराठ्यांच्या बाजूने सामील होतोय आणि किती लोक घेऊन सामील होतोय. जे येणार नाही ना मराठ्यांना त्याला लक्षात ठेवा. आता यांना मराठ्यांच्या बाजूने उभा राहत नाहीत नाही, यांच्यावर लक्षात ठेवा. आता हे रॅलीत कसे कसे उभा राहत नाहीत. ही सगळी फसवणूक चालली मराठ्यांची आणि मी फसवणूक नाही होऊन देणार. किती म्हणू द्या यांनी मराठी विश्वास ठेवू नका की आम्ही सगळे सोयरा घेतला. सगळ्या सोयरा घेऊन काय करतात, नोंदीचं काय आणि ते प्रमाणपत्राचं काय? मराठवाड्यात नोंदी सापडल्याच कसं काय कमी? जाणून बुजून मराठवाड्यात तुम्ही नोंदी सापडू दिल्या नाहीत का? गॅजेट घेत नाहीत तुम्ही? हैदराबाद संस्थांचं अठराशे चौसष्टचं गॅजेट गॅजेट कसं काय घेत नाहीत तुम्ही? मराठवाड्यात एक सुद्धा मराठा नाही, हे सगळे कुणबी आहेत. गॅजेट सांगताय, तुम्ही का घेत नाहीत? बाकीच्यांना देताना आम्ही विरोध केला का? नाही केला. पण आता तुम्ही आम्हाला देताना विरोध करताय तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं. गुडघे इतका थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे, इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही. आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार, आरक्षण घेऊन येणार, याच्यावर मी ठाम आहे.
तुमच्याकडून तुमच्याकडून तोडगा कधी निघेल?
आता माझ्याकडून काय तोडगा काढी तर माझ्याजवळ काय राहील तोडायला? सगळं तोडीलं ना भाऊ, माझ्या बारगाड्या बारगाड्या दुखा लागलं नाही आणि उपोषण करायला लावून मला मग काय मला उठता येत नाही बसता येत नाही. भाकर खाताना मी हातानेच खातोय बसून, का करू? तोडग्याला काय काय संधी नाही दिली सरकार, मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेबाचा. मी खरं सांगतो, माझी पाठ नाही थोपटीत, इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतोय मी हे आंदोलन. आणि सरकारला सुद्धा आम्ही सात महिन्याचा वेळ दिलाय. माझ्या बापानं, माझ्या मायबाप मराठ्यानं वेळसुद्धा दिलाय. माझा मायबाप, माझा बापच मराठा समाज आहे, समाजाने सात महिन्याचा वेळ दिला यांना. आणि किती द्यायचा? आत्ता तेवीस डिसेंबरपासून वीस जानेवारीपर्यंत सुद्धा ही वेळच होता. तो आमच्या तयारीसाठी होता, पण त्यांच्यासाठी हा वेळच होता. त्या क्युरिटी पिटिशनचं काही केलं नाही यांनी, यांनाच मेळ नाही ती कुठे घे आणि शेंगा झोडी त्या मला इकडं. आणि या कुणबी नोंदीचं काही केलं नाही. मराठवाड्यातसुद्धा नोंदी यांनी सापडलेल्या नाही जाणून बुजून. आता पळत येत रच्च्यात दावड्या देते. काय देतो रे दावड्या? एक महिना भर नाही दिला, आता काय निघास टायमाला जाऊन देतो. एकाच्या ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्पलेट चिटकेलं नाही, नोंदी कोणाच निघाल्या म्हणले दोन दिवसात चिटकितो. काय चिटकेले? तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे. पण मराठे काय असतात ना, तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबईत मजा बघा, नुसता मोज तो म्हणतो तीन लाख, ते येडपाटी एक तीन लाख येते का किती येतं माहीत नाही मला. मराठी इतके आहेत का गणित करतो, तुला गणित येतं का रे?
राय भिताडा रोबा तिथं तू पुलाच्या आता मोजो लोक आणि ते त्याच्या हातात द्या. आर टी ओचं असतं रे असं वाजत ते द्या त्याच्या हातात. हा मग त्याला माणसं मोजीन त्यो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.